जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तीपीठ न्यूज चॅनलमध्ये मी सौ वृंदा रोशन तळस आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आज आपण बोलणार आहोत ते एका खास रात्रीबद्दल, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेबद्दल. ही फक्त धार्मिक परंपरा नसून तिच्या मागे दडलेलं आहे विज्ञान, आरोग्य आणि निसर्गाशी सुंदर नातं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद ऋतूतील पौर्णिमा. पावसाळा संपल्यावर आकाश स्वच्छ स्वच्छ होतं आणि हवा शुद्ध असते. या काळात चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो. त्याचा प्रकाश अधिक तेजस्वी आणि शीतल दिसतो आणि मनमोहकसुद्धा वाटतो. चांदणं म्हणजे प परावर्तित सूर्यप्रकाश. या प्रकाशात अल्ट्राव्हायलेट किरण फार कमी असतात, पण शीतल प्रभाव असतो. त्या रात्री दुधात जायफळ, बदाम, हळद, पिस्ता, काजू, केशर, वेलची पूड असे मसाले टाकल्याने शरीराला उष्णता व रोगप्रतिकार शक्ती मिळते. चंद्रप्रकाश चंद्रप्रकाशात बसल्याने मेलनिन हार्मोनचे प्रमाण संतुलित होते, झोप चांगली लागते आणि मानसिक शांतीसुद्धा मिळते. म्हणूनच या रात्री मसाल्याचे दूध पिल्या जाते. आली कोजागिरी पौर्णिमा, शरदाचे चांदणे घेऊन, कोण कोण जागे ते पाहते लक्ष्मी दर्शन येऊन. असं म्हटलं जाते की या दिवशी उत्तर रात्री लक्ष्मी देवी चंद्रमंडळातून साक्षात पृथ्वीमंडळावर उतरत असते, सर्वात सर्वत्र फिरते असं विचारत असते. अनेक ठिकाणी कोण जागरते म्हणजेच कोण कोण जागत आहे असं विचारत असते. अनेक ठिकाणी घरी, मंदिरांमध्ये, घाटांमध्ये लक्ष्मीच्या स्वागतासाठी दीप लावले जाते. कृषी संस्कृतीमध्ये या दिवसाचे अधिक महत्त्व आहे. तसेच शेतकरी वर्गामध्ये हा दिवस अतिशय उत्साहाने मनवला जातो. निसर्गाबद्दल कृतज्ञता वाटणाऱ्यांच्या पोटी कोकणात नैवान्य पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी घरात नवीन धान्य आलेले असते. भात, नाचणी, वरणी इत्यादी प्रकारच्या धान्यांची आजच्या दिवशी पूजा केली जाते. भारतात आदिवासी जमातीमध्ये कोजागिरी पौर्णिमा वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. तर या दिवशी महालक्ष्मी देवीचा जन्म झाला आणि समुद्रमंथनाच्या दिवशी लक्ष्मी भू लक्ष्मीदेवी भूतलावर प्रकट झाली असं सुद्धा सांगितलं जातं. पूर्णचंद्राच्या रात्री मन अधिक उत्साही होतं. कोजागिरीच्या रात्री म्हणजे एकत्र जमून हसणं, खेळणं, गाणी गाणं, गप्पा गोष्टी करणं यामुळे कुटुंबातील तसेच मैत्रिणींच्या नात्यातील घ नातं घट्ट होतात, ताणतणाव दूर होतो. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे केवळ परंपरा नाही, ही आहे विज्ञान, आरोग्य आणि आनंदाचा सुंदर सु संगम. म्हणूनच या रात्री जागं रहा, चांदण्यांचा आनंद घ्या आणि परिवारासोबत कोजागिरी साजरी करा. परंपरा प्लस विज्ञान is equal to आरोग्य याचा सुंदर सुं याचा सुंदर संगम म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा.